नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशींच्या लोकांसाठी यावेळी आजचा काळ संमिश्र परिणाम देणारा राहील. काही विशेष इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. बऱ्याच प्रमाणात यशस्वी देखील होऊ शकतो. घरात नवीन वस्तू खरेदी करता येतील. जास्त दाखवल्याने तुमचे नुकसान होऊ शकते. बाहेरील लोकांशी संवाद साधताना काळजी घ्या, लोक तुमचा स्वार्थी वापर करू शकतात. काही विशेष योजना पुढे ढकलाव्या लागतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना एकांतात स्वतःचे मूल्यमापन केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नवीन मार्ग मिळेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये योग्य मार्गदर्शन मिळण्याची हीच वेळ आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित यावेळी काम करण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे. परिस्थिती लाभदायक ठरेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तब्येत ठीक राहील. महिलांनी त्यांच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नये. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारची कामे व्यस्त ठेवतील. तुमच्या बोलण्याचा टोन इतरांना प्रभावित करेल. यामुळे आर्थिक आणि व्यावसायिक बाबतीत यश मिळण्याची शक्यता निर्माण होईल. घरामध्ये शुभ कार्याशी संबंधित योजना बनतील. इतरांच्या वैयक्तिक बाबींमध्ये ढवळाढवळ करणे टाळा. यामुळे तुम्ही अडचणीत येऊ शकता. घरातील मोठ्यांचा आदर करा. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका आणि सर्व निर्णय स्वतः घ्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे लक्ष्य साध्य करण्यात यशस्वी व्हाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामात अडचणी येतील. अंतर्गत व्यवस्थेत बदल करण्याची गरज आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल नाही. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज धोकादायक कामांपासून दूर राहा. खूप काळजी घेण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज हनुमानजींना चमेलीचे तेल आणि सिंदूर अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांचा जुन्या आठवणी आणि जुनी नाती ताजा करण्याचा आजचा दिवस आहे. उत्तम ग्रहस्थिती राहील. प्रतिष्ठित व्यक्तींना भेटण्याची संधी मिळेल. तुमचे संपर्क वाढतील. गुंतवणुकीसाठी लाभदायक दिवस आहे.
धार्मिक कार्यात श्रद्धा वाढेल. भावा बहिणींशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. नकारात्मक विचार तुमच्यासाठीच हानिकारक असतील. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांना इतर विषयांचेही ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. तरुणांनी आपल्या ध्येयाबाबत दक्ष राहावे लागेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी संबंधित माहिती गोळा करा. तुमचे संपर्क मजबूत करा. हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मायग्रेन किंवा गर्भाशय ग्रीवाच्या समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होऊ शकते. आजचा उपाय, आज तुळशीला जल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दिवस आनंददायी जाईल. सामाजिक कार्यात सक्रिय व्हाल. त्यामुळे जनसंपर्क आणि आदर वाढेल. तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि क्षमतेने तुमचे लक्ष्य साध्य करण्यात यशस्वी व्हाल. भविष्याशी संबंधित काही योजना आखल्या जातील. एखाद्याला पैसे उधार देण्यापूर्वी ते परत करण्याचा निर्णय घ्या. राजकीय कामापासून दूर राहा आणि अशा लोकांना यासंबंधी अधिक माहिती मिळण्याची गरज आहे. यावेळी कोणत्याही जोखमीच्या कामात रस घेऊ नका किंवा गुंतवणूक करू नका. वैवाहिक जीवन आनंदी राहील. निरुपयोगी प्रेम प्रकरणांमध्ये आपला वेळ वाया घालवू नका. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांकडून कामाचा ताण वाढू शकतो. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी भागीदारीशी संबंधित व्यवसायात सावधगिरी बाळगा. निष्काळजीपणामुळे संबंध बिघडू शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावासारख्या परिस्थिती टाळा. सकारात्मक व्हा, ध्यान आणि योगासनेही करा. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. परस्पर मतभेद दूर होतील. संबंध सुधारतील. कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय तुमच्या उपस्थितीत घेतले जातील. तुमच्या कल्पनांना प्राधान्य मिळेल. तरुणांना त्यांच्या कोणत्याही योजनेत यश मिळण्याची शक्यता आहे.
आज स्वतःला व्यस्त ठेवा. निरुपयोगी कामांकडे लक्ष देऊ नका. अहंकार आणि रागामुळे वातावरण थोडे गोंधळलेले होऊ शकते. आपण पूर्ण करू शकता तितकी जबाबदारी स्वतःवर घ्या. वृद्धांनी कुठेही जाणे टाळावे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक अतिरिक्त काम करू शकतात. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक बाबतीत निष्काळजी राहणे योग्य नाही. सक्रिय व्हा, संयमाने काम पूर्ण करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. तुम्हाला उत्साही वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला दूध आणि जल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोक सकारात्मक व्यक्तीच्या अनुभवाने तुम्ही तुमच्या कामाच्या योजना सुधारण्यास सक्षम असाल. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तुमच्या ध्येयासाठी मनापासून समर्पित व्हा. तरुण वर्ग त्यांच्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करेल. आज तुम्ही हिशेबाच्या बाबतीत भावनिक होऊ नका, अन्यथा तुमचेच नुकसान होईल. महिलांनी त्यांच्या सन्मानाची अधिक काळजी घेतली पाहिजे. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी जास्त विचार करू नका. यामुळे संधी वाया जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. टीमवर्कमुळे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात काम कमी होईल. मोठा सौदा करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित माहिती मिळवा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस सामान्य असेल. तुम्ही भविष्याचा विचार कराल आणि तुमच्या ध्येयांबद्दल गंभीर व्हाल. तुमच्या कल्पना प्रत्यक्षात आणण्याची हीच वेळ आहे. संधी तुमच्या समोर असतील, पण योग्य पावले उचलणे महत्त्वाचे ठरेल. आज तुम्ही थोडे मुत्सद्दी असणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीबद्दल द्विधा मनस्थितीत राहू नका. समस्यांबद्दल माहिती मिळेल. हिंमत हरवू नका. स्वतःची लायकी ओळखा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी दिसतील. तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात कामात यश मिळण्याची चिन्हे आहेत.
तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि तुम्हाला नवीन संधी मिळू शकेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज ताण आणि वेदनांची समस्या असू शकते. तब्येत बिघडू शकते. कामाचे ओझे स्वतःवर घेऊ नका आणि विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी बदल घडवून आणू शकतो. तुम्ही एका वळणावर उभे आहात. तुमच्यासमोर नवीन मार्ग उघडू शकतात. भाग्य तुमच्या बाजूने असू शकते. हीच वेळ तुमच्या गोष्टींना नवीन दिशा देण्याची आहे. आज तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे फळ मिळेल. जुन्या प्रयत्नांचे फळ उत्साह देईल. संधींच्या या काळात पुढे जाण्याची हीच योग्य वेळ आहे. आज तुम्ही जुन्या नात्यात नवीन ताजेपणा येऊ शकतो. नवीन नातेसंबंध सुरू करू शकता. नवीन अनुभव आणि सुसंवादी नातेसंबंधांसाठी हा काळ आहे. विश्वास आणि समज वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज तुमच्या प्रयत्नांमुळे ऑफिसमध्ये अनुकूल वातावरण निर्माण होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. भागीदारीच्या कामात जुन्या गोष्टींना महत्त्व देऊ नका आणि चालू कामावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत बिघडू शकते. पोटात जळजळ आणि वेदना होऊ शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला जल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा शक्ती आणि नियंत्रणाचा दिवस आहे. तुम्हाला तुमच्या जीवनातील विविध पैलूंमध्ये सामर्थ्य आणि नेतृत्वाची भावना जाणवेल. तुम्हाला मजबूत आणि आत्मविश्वास वाटेल, जे तुमच्या निर्णयांना आणि कृतींना दिशा देईल. आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडेल. आपले ध्येय स्पष्टपणे निश्चित कराल. तुम्ही उचललेली पावले तुमचे भविष्य भक्कम बनवू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये सहकार्याशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात माध्यमांशी संबंधित काम अधिक जोमाने करा. प्रभावशाली लोकांशी संपर्कात रहा. याद्वारे तुम्हाला चांगल्या ऑर्डर मिळू शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज प्रदूषणामुळे त्वचेची ॲलर्जी होऊ शकते. आरोग्याबाबत काळजी घ्या. आजचा उपाय, आज महादेवाला जल अर्पण करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांना आज दिवसभर कामाचा ताण असेल. आज संभ्रमाची व संभ्रमाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुम्हाला तुमचे विचार आणि भावना समजून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल चिंता किंवा अनिश्चितता वाटू शकते. तुमच्या आत दडलेल्या भावनांकडे लक्ष द्या, स्पष्टता आणण्याचा प्रयत्न करा. जुने अनुभव मागे टाकून पुढे जाल. धीर धरा. घाईघाईने निर्णय घेऊ नका. विश्वास ठेवा, कालांतराने सर्व काही ठीक होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध असल्यामुळे तुम्हाला सरकारी निविदा किंवा सरकारी संस्थांशी संबंधित एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जर तुम्ही तुमच्या व्यवसायात काही बदल करण्याचा विचार करत असाल तर वेळ चांगली आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज गॅस आणि विषारी पदार्थांचे सेवन टाळा. विशेषतः महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहिले पाहिजे. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा इच्छा पूर्ण होऊ शकतात. मानसिक शांती मिळेल. आत्मविश्वास वाढेल. आयुष्यातील छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. दिवसभरात थोडा वेळ स्वतःसाठी काढणे फायदेशीर ठरेल. जुने वाद मिटतील. जीवनात नवीन सकारात्मक ऊर्जा वाढेल. दिवस खास असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन संधी मिळू शकतात. नवीन जबाबदारी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. परिश्रमातून यश मिळण्याची चिन्हे आहेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत सुधारेल. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. आजचा उपाय, आज महाकालीला तुपाचा दिवा अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या प्रिय व्यक्तीकडून काही माहिती मिळेल. भावनिक संतुलन निर्माण होईल. जुन्या नात्यात सुधारणा होईल. नवीन मैत्री सुरू होऊ शकते.
ज्यांची अपेक्षा नव्हती त्यांच्याकडूनही तुम्हाला पाठिंबा मिळेल. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध अधिक घट्ट होतील. आज कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुमचे मन हलके होईल. गैरसमज दूर होतील. नात्यात उत्साह वाढेल. हा सहवास, भागीदारी आणि भावनिक आनंदाचा दिवस असेल. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल गंभीर होऊ नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत सहकाऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. चौकशीही होऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी काही आव्हाने आणि समस्या असतील, परंतु तुम्ही तुमच्या धैर्याने आणि धैर्याने त्या सोडवाल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे सांधेदुखीची समस्या तुम्हाला सतावेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना फुलांची माळ अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.